अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत कडेकोट बंदोबस्त. दिल्लीतील कर्तव्य पथाला छावणीचं रूप. पोलिसांकडून विशेष नियंत्रण कक्षाची सुद्धा उभारणी. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंना चोवीस तास बंदूकधारी पोलिसांचं संरक्षण. वारंवार मराठा आंदोलकांकडून धमक्या येत असल्यानं वीस जणांविरोधात हाकेंची पुणे पोलिसात तक्रार. ठाकरे गटाच्या मुंबईतील जागांवर काँग्रेस दावा करण्याच्या तयारीत. विधानसभेतील जागा वाटपावरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच. काँग्रेसच्या दोन आमदारांनी घेतली शिंदेंची भेट. क्रॉस वोटिंग प्रकरणातले संशयित जितेश अंतापूरकर आणि हिरामण खोसकर शिंदेंच्या भेटीला. दोन्ही आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण. लातूरमध्ये मराठा आंदोलकांनी खासदार सुप्रिया सुळेंचा ताफा अडवला. निवेदन देऊन मराठा आरक्षणासंदर्भात विचारला जाब. विधानसभेसाठी राज ठाकरेंना सोबत घेण्याचे महायुतीचे प्रयत्न. महायुतीचे वरिष्ठ नेते राज ठाकरेंच्या संपर्कात, प्रसाद लाड यांची माहिती. पुणे भूमी अधिग्रहण प्रकरणी अठ्ठावीस ऑगस्टला सुनावणी. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला भरपाईसाठी दिला वेळ. गणपती मंडळांना अग्निशमन सेवा मोफत दिली जाणार, तर गणपती मंडळाच्या कार्यालयाला लागणार रेसिडेन्शियल टॅक्स. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय. बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी ढाक्यातील ढाकेश्वरी राष्ट्रीय मंदिराला दिली भेट. बांगलादेशातील हिंदूंना पंतप्रधानांचं सुरक्षेचं आश्वासन.